अ त्याच्या सगळ्या अंगातलं रक्त सा ते असं घट्ट होतं ना साखळलेलं म्हणतो आपण एकदम असं लागलं की पटकन रक्त हे होतं ना आपलं तसं झालंय अ त्याचं लिंग कापलंय त्याच्या तोंडात आहेत आणि त्याचा व्हिडिओ त्याला मारत असताना व्हिडिओ तर समोरचा माणूस बघत होता व्हिडिओ बघणाऱ्याचं नाव वाल्मिक करा बीड जिल्ह्यातील एक विशिष्ट तालुका आणि खास करून त्याच्यातला परळी हा भाग येथे जिथे म्हणजे जितके रक्ताचे पाठ वाहिले आहेत तितके महाराष्ट्रात कुठे वाहिले नसतील जितक्या हत्या तिथे झाल्या आहेत तितक्या महाराष्ट्रात कुठे झाल्या नसतील आणि राजकीय वरदहस्तापोटी त्याची चौकशीही झालेली चौकशी करणारी पण माणसं यांची मर्डर करणारी पण माणसं यांची आणि सत्ताधाऱ्यांचा सा पोलिसांवरती प्रचंड दबाव यामुळे न्याय कुठे मिळालेलाच नाही नशिबाने संतोष देशमुख या युवकाची हत्या झाली आणि लोकांनी तोंड उघडायला सुरुवात केली आणि त्यामुळे पहिल्यांदा वाल्मिक कराड या क्रूर माणसाच्या म्हणजे रामन राघवचा बाप आहे क्रूरतेवर पहिल्यांदा त्याचं नाव घेण्याची हिंमत लोकांनी दाखवली आणि आमचं काम आहे महाराष्ट्रातील जनभावना सभागृहाच्या माध्यमातनं शासनाच्या नजरेत आणणं आणि उभ्या महाराष्ट्राला सांग ते आज आम्ही केलं माझ्याकडे यादी आहे सात खुनांची वाचून दाखवली बापू अंधळे मर्डर महादेव गीते तीनशे सात बंडू मुंडे मर्डर महादेव मुंडे मर्डर दुबे व्यापारी अपहरण रोडे मर्डर बाकीची मी नाक नावं घेत नाही नाही ते त्याच्यातनं नको तो बाजार उठायचा आणि असं काही जातीपातीचं राजकारण नाही याच्यामध्ये मारणारे वर्जारी मेले समाजाचेच मेलेलेही वंजारी समाजाचेच दुसरा खुलासा जो मी केला आहे तो महत्वाचा आहे की ह्याच्यातले काही जण ज्यांनी मर्डर केली ते नंतर गायबच झालेत जे ते आरोपी आहेत पण पोलिसांना ते आता सापडतच नाही माझं स्पष्ट मत मा आहे की त्यांचा वापर झाला पुढे नावं उघड होऊ नये म्हणून त्यांची हत्या करण्यात आली म्हणजे इतका क्रूरपणा ह्या राज्यामध्ये कोणाच्या लक्षातच आला नाही हे अतिशय धक्कादायक आहे. सभागरात असं म्हटलं की मुख्यमंत्री त्या अ दोन्ही मुलाची शपथ आहे त्या मंत्रिमंडळातून त्या आता असलेल्यांना बाहेर काढा. काय नाही? तो आका कोण आहे? आक अख्या जगाला माहिती आहे. अख्ख्या जगाला माहिती आहे. तुम्हाला नसेल माहीत तो उद्या सकाळी भेटा मी तुम्हाला व्हिडिओज दाखवतो सगळे आका कोण आहे? इस जंगल में दो ही शेर गाणी लागले ते काय याच्यात ते थोडा वेळ दिला तर काढून दाखवतो माझ्या व्हिडिओ प्रश्न तो नाही आका कोण आहे तुम्हाला पण माहिती आहे आणि यांना पण माहिती आहे यांना पण माहिती आहे नाव घेण्याची हिंमत कोणीच दाखवली मी एकट्यानीच नी दाखवली सगळं वाल्मिक कराडचं नाव कोणी घेत नाहीये वाल्मिक कराड हा त्या जिल्ह्यातल्या डॉनचा छोटा शकील आहे आता डॉन कोण हे विचारू नका बी बी तर समजतं की नाही कोण फॉर डॉन पण ज्या पद्धतीने हे सगळं केलं रे त्या माणसाच्या रक्त अंगात तीन लिटर रक्त असतं ते तिन्ही लिटर रक्त सोखा असत ते काय म्हणतात त्याचं साखळलं गेलं त्याच्या बरगड्या तुटल्या त्याच्या अंगावर डब्ल्यू डब्ल्यू एफ सारख्या उड्या मारल्या त्याचं लिंग कापलं पाणी पाजायचं म्हणून त्याच्या तोंडामध्ये लघवी केली त्याचे दोन्ही हात तोडले दोन्ही पाय गुडघ्यापासून तोडले माझ्या मी जेव्हापासनं पेपर वाचायला शिकलो आहे तेव्हापासनं एवढी क्रूर हत्या राजकीय क्षेत्रामध्ये झाल्याची माझी तरी माझ्या तरी आठवणीत आणि वाचनात आलेली नाही आणि हा क्रूरपणा जर राजकीय वरदस्तामुळे होणार असेल आणि तो माणूस सरकारमध्ये असणार असेल तर काय फायदा आहे चौकशी कशाला करता चौकशी सोडून द्या आणि कुठल्या पोलिसांमार चौकशी करता है? ते पोलीस तीनशे सातमध्ये आरोपी करायला घाबरतात आरोपी तर अटक करायला घाबरतात तेच पोलीस ज्याचा मर्डर झाला आहे त्याच्या गावामध्ये त्याला घेऊन फिरतात त्या आरोपींना तो सुदर्शन खुले तो चाटे तो अंधारे त्या सगळ्यांना घेऊन फिरतायत पोलीस स्टेशनला आणि मी आप स्पष्टपणाने सांगितले की पोलिसांनी आणि आरोपींनी मिळून संतोष देशमुखला मारले संतोष देशमुखला मारण्यात पोलिसांचा सर्वात मोठा हात आहे आणि हे पण मी सांगतो की वाल्मिक करडा माझा जातीचा आहे पण महाराष्ट्रात जाती पातीचा भिंत कधीच येतं का मान आहे आपण शिवशाहू फुले आंबेडकरांचे विचार जेव्हा मांडतो तेव्हा जाती पाती धर्माच्या पलीकडे जाऊन न्यायासाठी मांडतो इथे अत्याचार असेल तिथे आंबेडकर असतील अत्याचाराविरुद्ध आंबेडकरांचे विचार घेऊन आपण समोर उभं राहिलं पाहिजे या भावनेत मी उभा राहिलो कराडला खुनात आरोपी केला पाहिजे मागचे जेवढे खुन आहेत तेवढ्या सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे ज्यांनी ज्यांनी तक्रार केली आहे त्यांना परत बोलवून त्यांच्याकडनं फेर तक्रारीची नोंद झाली पाहिजे आणि सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे आणि तीही सिटिंग जजकडनं कारण का बीडमध्ये एकही पोलीस ऑफिसर एकही पोलीस ऑफिसर हा त्या जिल्ह्यातले माजी मंत्री याच्या विरोधात एकही गुन्ह्याची नोंद करत नाहीत त्यांचं नावही कुठे घेत नाहीत आणि सगळे अधिकारी तो ॲग्रिकल्चरचा असो तो रेव्हेन्यूचा असो तो पोलीसचा असो हे सगळे अधिकारी हे त्या पालकमंत्र्याच्या सांगण्यावरनं त्यांची ट्रान्सफर त्या जिल्ह्यामध्ये होते तीनशे हायवा एका दिवसात तीनशे हायवांची म्हणजे मातीचं कॅल्क्युलेशन करा पंधरा टनाची एक हायवा असते तीनशे म्हणजे किती झाले साडे चारशे कुठे जाते एवढी नेहती आणि किती करोड रुपये संध्याकाळपर्यंत जमा होत असतील एवढा पैसा जर मिळत असेल तर शंभर खून पचवतील हो म्हणजे गॉडफादरच्या त्या कारदंबरी पेक्षाही भयंकर असं काय ते परिय आहे तर हा डॉन विटो कॉर्लिअन कोण आहे याचा शोध घ्या आणि पहिल्यांदा हे राजकारणाचं होणार गुन्हाधिकारी कारण थांबवा हे सरकारची लाच काढणार आहे सरकारचं वस्त्रहरण करणार आहे आणि पहिल्या पाच दिवसातच समोर आलंय सरकारचा रोडमॅप त्याच्यावर ठरणार आहे जर तुम्ही आज कारवाई केली नाही तर त्या पोरांना जे जा अनाथ झालेली पोरं आहेत त्यांना न्याय कोण देणार त्या विधवेला न्याय कोण देणार आहे पूर्ण महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणी बघतात डोळे उघडून की त्याचं तिचं कुंकू ज्याने पुसलंय त्याला हे धरणार आहेत की नाही सर खंडणी प्रकरणात गुन्हा दाखल झालाय परंतु अजून देखील कराड नागपुरात आहे मी सांगतो तुम्हाला कराड नागपुरात आहे तुम्ही शोधा ना जरा मीच सगळं सांगितलं कसं कर तुम्ही इथेच बसता जरा फिरा नागपूरमध्ये तुम्हाला कळेल कुठे ते तरी पण त्याला राजकीय वरद असतय अहो जो संतोष देशमुख मारले गेलाय खर तर मग तो नमिता मुंडे मुंदडा यांचा भूत अध्यक्ष आहे बीजेपीचा कार्यकर्ता आहे पक्ष अभिनिवेश बाजूला ठेवलाय आम्ही अहो माणूस की आहे की नाही काय अहो त्याची बरगडी तुटून गेली आहे त्याच्या अंगावर नाचले मेल्यानंतर अहो त्याच्या सगळ्या अंगातलं रक्त ते असं घट्ट होतं ना साखळलेलं म्हणतं आपण एकदम असं लागलं की पटकन रक्त हे होतं ना आपलं तसं झालंय अ त्याचं लिंग कापलंय त्याच्या तोंडात मुतलेत आणि त्याचा व्हिडिओ त्याला मारत असताना तो तर समोरचा माणूस बघत होता व्हिडिओ बघणाऱ्याचं नाव वाल्मिक करा